ज्यांची प्रेस कॉन्फरन्स आहे असं समजता जगभरातल्या उद्योजकामध्ये एक वेगळी धडधड निर्माण होते, अशा साधी राहणीमान असलेल्या आणि अतिशय प्रभावी कार्यशैली असणाऱ्या निर्मला सीतारमन, ज्या भारताच्या पहिल्या पूर्णवेळ महिला अर्थमंत्री आहेत, त्यांच्याबद्दल विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडून काय शिकावं याबद्दलचा आपण आज व्हिडिओ बनवत आहोत. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas touch international pre स्कूलच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतो आहे. अनेक विद्यार्थ्यांना असं वाटत असतं की माझे आईवडील अतिशय सामान्य कुटुंबातले आहेत, माझं नशीब मोठं कसं होऊ शकेल, माझं करिअर मोठं कसं होऊ शकेल. चिंता करू नका. निर्मला सीतारमन याही अतिशय सामान्य कुटुंबातले आहेत, ज्यांच्या आईच्या मनामध्ये शिक्षणाबद्दलची प्रचंड तळमळ जशी तुमच्या आईच्या मनामध्ये असती तशीच ज्यांचे वडील हे भारतीय रेल्वेमध्ये कामाला होते आणि अशा अवस्थेत त्यांनी आपल्या शिक्षणाला आणि करिअरला सुरुवात केली. आपणही मोठे होऊ शकतो हा विश्वास मनामध्ये निश्चित ठरवा. विद्यार्थी मित्रांनो, "Tell me what you read, I will tell you what you are" असं म्हणलं जातं. आपण काय वाचन करत आहात ते मला सांगा, मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही काय होणार आहात. निर्मला सीतारमन यांना अभ्यासाच्या पुस्तकाशिवाय इतर सर्व ग्रंथ वाचायला लहानपणापासूनच खूप आवडायचे. चौफेर वाचनानं त्यांची बुद्धिमत्ता लहानपणापासूनच प्रगल्भ होत गेली. विद्यार्थी मित्रांना आजकाल आपले आपले टेक्स्टबुक वाचायला सुद्धा कंटाळा यायला लागलाय. चालणार नाहीये. आपली आपली पुस्तकं वाचायला कंटाळलेली मुलं जीवनामध्ये सक्सेसफुल होऊ शकणार नाहीत. म्हणून लहानपणापासूनच लक्षात असू द्या, आपल्याला वाचनामध्ये प्रचंड हा शब्द कमी पडावा एवढं वाचन आपलं झालं पाहिजे. ज्या पुस्तकामधून हा धडा घेतला आहे त्या पुस्तकाबद्दल आपली माहिती असली पाहिजे. ज्या कवीनी किंवा कवयित्रीनी ही कविता लिहिली आहे त्या कवी आणि कवयित्रीबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. निर्मला सीतारमन आपल्याला या माध्यमातून हे सांगताहेत की विद्यार्थ्यांनी त्यांच्याकडून अफाट वाचनाचा व्यासंग शिकला पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, जंगलामध्ये जर समजा सशाची शिकार करायला जायची असेल ना, तर वाघाच्या शिकारीची तयारी करून ठेवावी लागते असं म्हणलं जातं. किंवा सहज राजकारणात म्हणलं जातं की जिल्ह्याचं राजकारण कळत असेल तर गावाचं राजकारण करावं. तसंच त्यांनी इकॉनॉमिक्स या विषयातून पदवी घेतल्यानंतर जागतिक अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला.
लंडनमधल्या जागतिक कन्सल्टन्सीमध्ये त्यांनी काम करून जागतिक व्यापार विनिमय कसा चालतो हे समजून घेतलं. UKमधल्या जागतिक कन्सल्टन्सीमध्ये पण अशाच पद्धतीचा अभ्यास केला. साहजिकच या त्यांच्या सर्वश्रेष्ठ अभ्यासामुळंच त्यांना भारतामध्ये येऊन भारतामधली अर्थव्यवस्था कशी सुधारता येईल या विषयावर काम करता आलं. मला सांगण्याचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांनी जेही शिकायचं आहे त्याचा एक सर्वश्रेष्ठ व्यापक दृष्टिकोन ठेवला पाहिजे, तरच आणि तरच आपल्याला आपल्या विषयामध्ये प्रावीण्य मिळवता येऊ शकतं. विद्यार्थी मित्रांनो, GST मध्ये त्यांनी जे बदलाव केले ना, जगभरातल्या विद्वानांचं असं मत आहे की ज्यावेळेस GST भरपूर वाढवला गेला त्यावेळेस तो राष्ट्राच्या हितासाठी होता आणि आता ट्रम्प सरकारने केलेल्या वेगळ्या ध्येय धोरणामुळं GST कमी करण्यात आला, तोही राष्ट्राच्या हितासाठीच होता. म्हणजे एकमेकांच्या विरोधात दिसणारे दोन निर्णय जरी इथं असत असले तरी सुद्धा दोनही वेळेस ते राष्ट्राच्या हितासाठीच होते. अगदी सोपी सोपी गोष्ट समजून घ्या ना, तुमच्या आमच्या जीवनामध्येही अशाच गोष्टी होत असतात. तब्येत सुधारावी म्हणून दूध दिलं जातं आणि ताप आल्यानंतर दूध विषासमान मानून ते दिलं जात नाही. आई तीच असते आणि दूधही तेच असतं. द्यायचं कधी, नाही द्यायचं कधी, ह्या दोन्ही गोष्टी आईला बरोबर कळतात. निश्चितच निर्मला सीतारमन यांनाही या गोष्टीचं उत्तम ज्ञान आहे हे आपल्याला लक्षात येतं आणि त्यांच्या प्रगल्भतेची ही कल्पना येते जेव्हा कोरोना कालखंडात 20 लाख कोटीचं पॅकेज त्यांनी दिलं आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला एक वेगळा बूस्ट मिळाला. त्यामुळं निश्चितच अर्थव्यवस्थेतलं मातृरूप असं आपण निर्मला सीतारमन यांच्याबद्दल निश्चित म्हणू शकतो, कारण बाळाला गरज आहे त्यावेळेस त्या वेगळ्या पद्धतीनं वागतही असतात. विद्यार्थी मित्रांनो, राजकारण हे अतिशय गलिच्छ आहे, वाईट आहे, इथे चांगल्या सामान्य लोकांचं काम नाही असं आपल्याला अनेकदा शिकवलं गेलं, मुद्दाम शिकवलं गेलं. आपण राजकारणात येऊ नये आणि वाईट आणि घाणेरड्या लोकांना या राजकारणात आपल्या आपल्या पद्धतीनं जगता यावं म्हणून शिकवलं गेलं. माझी विद्यार्थ्यांना आवाहन आहे की राजकारणात यायला काहीच हरकत नाही. कुठल्याही अँगलनं राजकारणी न वाटणारे निर्मला सीतारमन देशाची सर्वात प्रभावी महिला, सुस्पष्ट भाषण, तथ्यपूर्ण भाषण, अभ्यासपूर्ण निर्णय आणि कसल्याही प्रकारच्या राजकारणाचा लवलेश नाही असं वाटावं अशा पद्धतीचं व्यक्तिमत्वही राजकारणात असू शकतं.
असे अनेक दिग्गज राजकारणी आपल्या भारतीय राजकारणात आहेत आणि ते आपल्यासाठी नवे आदर्श आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे क्षेत्र अपवित्र नाही, हे क्षेत्र टाळण्यासारखं नाही, हा चिखल आहे आणि इथे जाऊ नका असं कोणी सांगत असेल तर त्याला स्पष्ट शब्दात सांगा की आम्हाला राजकारणात यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या शालेय जीवनामध्ये, आपल्या कॉलेज जीवनामध्ये आपलं नाव कॉलेजच्या, शाळेच्या बोर्डवर कायमस्वरूपी कोरलं गेलं पाहिजे, असं आपलं कर्तृत्व असलं पाहिजे. वेगवेगळ्या गोष्टी आपल्या अशा असल्या पाहिजेत. निर्मला सीतारामन यांच्या बाबतीत सांगायचं तर त्यांच्या कारकिर्दीत झालेला राफेल करार असो, वन रँक वन पेन्शनचा करार असो, भारतीय सैन्याच्या आधुनिकीकरणाचा भाग असो, GSTतल्या सर्वोत्तम सुधारणा असो, कॉर्पोरेट टॅक्स घटवण्याचा निर्णय असो, स्टार्टअप इंडियामध्ये महिलांसाठी वेगवेगळ्या गोष्टी करण्याचा निर्णय असो, आत्मनिर्भर भारत घडवण्याचा निर्णय असो, असे कोणतेही निर्णय जर त्यांच्या बाबतीतचे पाहिले तर आपल्याला लगेच लक्षात येईल की त्यांच्या निर्णयांनी त्यांच्या जीवनभराचा एक वेगळा ठसा भारतीय राजकारणावर, भारतीय अर्थकारणावर कोरला गेला आहे. आपल्याही शालेय जीवनात, आपल्याही कॉलेजच्या जीवनामध्ये असे ठसे कायमस्वरूपी उमटवले पाहिजेत. निश्चितच याच कालखंडापासून आपल्या राजकारणाला एक वेगळी सुरुवातही केली पाहिजे. मला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब तर जरूर कराच, पण निर्मला सीतारामन यांच्याबद्दल आणखीही माहिती घेण्याचा प्रयत्न करा. नमस्कार.